नमस्कार मंडळी, मी संकेत आगरे आज तुम्हाला घेऊन जाणार आहे मुंबईतील अशा गुफेत, जी गुफा 1500 वर्षापूर्वीची मानली जाते. त्या गुफेत आज आपण जाणार आहोत आणि जिथे स्थित आहे जोगेश्वरी मातेचं मंदिर. चला तर मग मी तुम्हाला दाखवतो, व्हिडिओच्या शेवटपर्यंत बघत राहा. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, जोगेश्वरी मातेवरूनच या स्थानकाला जोगेश्वरी हे नाव दिले आहे. तर जोगेश्वरी मातेच्या गुफेपर्यंत पोचायचे कसे हे मी आता तुम्हाला सांगतो. जोगेश्वरी पूर्वेला उतरून मी गेलो शेअरिंग रिक्षाने, जे जवळजवळ अंतर 1 ते 1.5 किलोमीटर इतके होते. जिथे मला सोडल्यानंतर रिक्षा चालकांनी माझ्याकडून 12 रुपये घेतले आणि मी पुढे गेलो. गुफेच्या प्रवेशद्वारालाच गणपती बाप्पांची सुंदर आणि सुबक अशी मूर्ती मला दिसली, जिथे दर्शन घेऊन मी अजून पुढे गेलो. असं बघायला गेलात तर कुठल्याही मंदिरात जाण्यापूर्वी आपल्याला पायऱ्या चढून वर जावे लागते, पण इथे आपल्याला पायऱ्या उतरून खाली जायचे होते आणि आतमध्ये जाताच बाहेरचं जग विसरून जावं असं आतलं दृश्य होतं, जिथले भले मोठे स्तंभ, दगडांवर कोरलेले कोरीव काम, हे सर्व बघून मी गेलो महादेवांचे दर्शन घ्यायला आणि दर्शन घेऊन हनुमंताच्या मंदिराकडे मी गेलो, जिथे पाहावे तिथे गुफा गुफा गुफाच होत्या आणि हे भले मोठे स्तंभ. गणपती बाप्पांचे मंदिर बघण्यापूर्वी ते मंदिर बंद करण्यात आले होते, म्हणूनच मी मंदिराच्या वरच्या बाजूस गेलो, जिथे मला दत्तांचे मंदिर दिसले आणि दत्तांचं दर्शन घेऊन मी परतीचा प्रवास गाठला. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि फॉलो करायला विसरू नका, कारण की अशा नवनवीन गोष्टी आणि अशाच नवनवीन जागा मी तुमच्यासमोर घेऊनच येईल.